वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर येथे कृषी सहाय्यक संघटनेचे मागण्यांबाबत आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. संघटनेने यापूर्वी कृषी मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन पाळले न गेल्याने हे आंदोलन सुरू केले आहे. प्रमुख मागण्या: कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्त करावे. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे. डिजिटल कामकाजासाठी कृषी सहाय्यकांना लॅपटॉप उपलब्ध करून द्यावेत. ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीसांची नेमणूक करावी. निविष्ठा वाटपासाठी वाहतूक भाडे किंवा परमिटची तरतूद करावी. कृषी पर्यवेक्षकांची पदसंख्या वाढवून पदोन्नतीमधील अडथळे दूर करावेत. पोखरा योजनेतील रिक्त पदे पूर्ववत भरावीत. मनरेगा योजनेअंतर्गत लक्ष्यांक निश्चित करताना अडचणींचा विचार करावा. नैसर्गिक आपत्तीच्या पंचनाम्यात विविध विभागांची भूमिका स्पष्ट करावी. सिल्लोड येथील आत्महत्या प्रकरणातील दोषींवर कारवाई करावी. आंदोलनाची पुढील दिशा. पाच मे कृषी सहाय्यकांनी राज्यभर काळ्या फिती लावून कामकाज केले. सहा मे सर्व शासकीय व्हॉट्सअॅप ग्रुपमधून कृषी सहाय्यक बाहेर पडले. सात मे राज्यभरातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यकांचे धरणे आंदोलन सुरू आहे. आठ मे कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जातील. पंधरा मे पर्यंत मागण्यांची सोडवणूक न झाल्यास बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला आहे. वैजापूर येथील कृषी सहाय्यक संघटनेतर्फे तालुका कृषी अधिकारी वैजापूर यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. शासनाने त्वरित दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार कृषी सहाय्यक संघटनेने व्यक्त केला आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर कृषी सहाय्यकांनी असहकार आंदोलन पुकारल्याने कृषी विभागाच्या कामावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच कृषी पर्यवेक्षक संघटनेचे अध्यक्ष वैजापूर यांनीही कृषी सहाय्यक संघटनेच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी कृषी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.